नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म भरण्याकरता मोबाईल ॲप्लिकेशन आलेला आहे. ते आपल्याला मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे आणि आपण घरबसल्या फॉर्मसुद्धा भरू शकतो. तर संपूर्ण प्रोसेस कसं भरायचं ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर प्ले स्टोअरला जाऊन आपल्याला नारी शक्ती दूत हे टाकायचं आणि ते इन्स्ट ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचे आहे. मी ऑलरेडी केलेली आहे. तर तुम्ही नारी शक्ती दूत हे प्ले स्टोअरला टाईप करा आणि अशा पद्धत दिसेल, ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा नारी शक्ती दूत. आणि ते इन्स्टॉल केल्याच्या बाद आपल्याला त्याच्यामध्ये आपलं प्रोफाईल अपडेट करायचं आहे आणि आपण घरबसल्यासुद्धा आपण फॉर्म भरू शकतो. तर मी पूर्ण लाईव्ह या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, ते संपूर्ण बघा कशा पद्धतीने भरायचं. तर यामध्ये आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे, ज्या व्यक्तीचा आपल्याला फॉर्म भरायचा आहे त्यांचा. आणि इथं टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायचं आणि सर्च करायचं. म्हणजे इथे एक ओ टी पी येईल. हा चार अंकी ओ टी पी आल्यावर तो ओ टी पी याच्यामध्ये टाकायचा आणि व्हेरीफाय ओ टी पी करायचं. हे व्हेरीफाय झाल्याच्या बाद अधिक माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा म्हणते, त्या ठिकाणी क्लिक करायचं आणि आपल्याला ज्या व्यक्तीचा फॉर्म भरायचा आहे त्यांचं नाव टाकायचं, पूर्ण नाव. समजा मॅरेज झालं असेल तर मॅरेजचं समजा, ठीक आहे, जर कोणी जे असेल, विधवा असेल, बाकी ज्या पद्धतीचं असेल त्या पद्धतीचं नाव टाकायचं आहे, ठीक आहे. तर इथं या ठिकाणी पूर्ण नाव टाकायचं आहे, खाली ईमेल I D टाकायचा आहे, आपला जिल्हा निवडायचा आहे जो काही असेल, आमचा अमरावती, तालुका निवडायचा आहे. प्रत्येक आपापल्या जिल्ह्यानुसार आपण माहिती भरू शकतो. आणि इथं नारी शक्तीचा प्रकार त्या ठिकाणी आपल्याला सामान्य नारी म्हणून करायचा आहे, ठीक आहे. सामान्य नारी म्हणून हा आपल्याला तिथं अपडेट करायचा आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेला सिलेक्ट करायचं. या ठिकाणी आपल्याला महिलेचं पूर्ण नाव म्हणते, त्या ठिकाणी महिलेचं पूर्ण नाव टाकायचं आहे, जे काही असेल ते, ज्या व्यक्तीचा फॉर्म भरायचा आहे त्या व्यक्तीचं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्या ठिकाणी पती किंवा वडील, पटील समजा पती असेल तर पतीचं नाव किंवा वडिलाकडे असेल किंवा विधवा असेल तर त्या ठिकाणी तिकडलं नावसुद्धा, म्हणजे ज्या पद्धतीनं डॉक्युमेंटेशन आहे त्या पद्धतीनं या ठिकाणी पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर जन्मतारीख, आता इथं या ठिकाणी सालावर क्लि सिलेक्ट करायचं, आपलं जे जन्माचं साल आहे ते सिलेक्ट करायचं. न सिलेक्ट झाल्याच्या बाद इकडे हे आहे, त्या ठिकाणी आपण महिना आणि तारीखसुद्धा चेंज करू शकतो. यानंतर अर्जदाराचं इतर माहिती, तर आपण जिल्हा कोणता आहे, तर जिल्ह्याचं ठिकाण, गाव, गाव जे असेल ते गाव, शहर असेल तर शहर लिहायचं, गाव खेडेगाव असेल तर खेडेगाव.
त्यानंतर आपलं ग्रामपंचायत आहे, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका आहे, ते सिले या ठिकाणी टाईप करायचं. आपलं ग्रामपंचायत त्या ठिकाणी आपण ग्रामपंचायत लिहिणार आहोत. त्यानंतर पिनकोड लिहायचा आपला, जो काही पिनकोड असेल गावाचा तो पिनकोड. आणि त्यानंतर पत्ता, समजा जे गाव असेल आपलं तो पत्ता. त्यानंतर आपला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, आधार नंबर टाकायचा आहे या ठिकाणी. माहिती सर्व व्यवस्थित भरायची. एकदा भरून झाल्याच्या बाद या ठिकाणी काहीच हो होणार नाही चेंजेस. तर आपण कुठल्या शासनाच्या योजनेचा लाभ घेत आहे का, तर या ठिकाणी नाही करायचं. आपण कुठल्या शासकीय योजनेचा लाभ घेत नाही आहोत. आणि <coughs> वैयक्तिक स्थिती आपली काय, विवाहित आहे अविवाहित आहे त्या ठिकाणी ते लिहायचं. विवाहित असेल तर विवाहित, ठीक आहे. अर्जदार खाते असल्यास बँकेचा तपशील, तर या ठिकाणी आपल्याला बँकेचं नाव लिहायचं. सेंट्रल बँक असेल, भारतीय स्टेट बँक असेल, महाराष्ट्र बँक, जे काही आपल्याला जे बँक असेल त्या बँकेचं नाव या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. आणि योग्य माहिती ती भरायची आहे, कारण याच्यामध्ये जर चुकलं तर पुढं आपण याच्यामध्ये एडिटचं किंवा हे फॉर्म नाही आहे, एक तर फॉर्म सबमिट आणि रद्द दोनच ऑप्शन आहे. त्याच्यामुळे बँक खात्याचं नाव आणि बँक क्रमांक म्हणजे आपला अकाउंट नंबर आणि नाव हे सर्व व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी टाईप करा. आता या बँकेचं नाव झाल्याच्या बाद आपल्याला नाव, त्याच्यानंतर बँक खाते क्रमांक, आपला अकाउंट नंबर टाईप करायचा आहे. इथं व्यवस्थित आपला टाईप करायचा आहे, कुठलंही एकसुद्धा अंक चुकला नाही पाहिजे. आणि इथं I F C code टाकायचा आहे. ज्या बँकेचा असेल तो I F C code bank पासबुकच्या याच्यावर पाहायचा आणि तो त्या ठिकाणी टाईप करायचा. I F C code झाल्याच्या बाद आधार लिंक आहे का आपल्या खात्याला, तर हो, तर ते हो करायचं. आणि याच्यानंतर आपल्याला आधार कार्ड अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर जे काही डॉक्युमेंट्स सांगितले आहे, जन्म प्रमाणपत्र, टी सी वगैरे, ते आपण या ठिकाणी अपलोड करायचं. उत्पन्नाचं प्रमाणपत्र आता ते जी आर आलाच आहे, कोणाकोणाला लागू आहे कोणाला नाही. त्याच्यानंतर सर्व झाल्याच्या बाद हमीपत्र हे डाउनलोड करायचं, त्याची प्रिंट काढायची, तो फॉर्म भरायचा, सिग्नेचर मारून त्याचा फोटो काढून याच्यामध्ये ते अपलोड करायचं आहे. तर सुरुवातीलाच आपल्याला हमीपत्र येते, ते डाउनलोड करा म्हणून ॲप्लिकेशनला ते डाउनलोड करायचं, त्याची प्रिंट घ्यायची. आणि सर्व अपलोड झाल्याच्या बाद अर्जदाराचा फोटो, तर लाईव्ह हा फोटो काढायचा, अर्ज अर्जदाराचा लाईव्ह फोटो काढायचा. आणि सर्व झाल्यावर ॲक्सेप्ट आणि हे स्थिती हे जे काही आहे ते स्वीकारा करून हे स्वीकारायचं. आपल्याला या टर्म्स कंडिशन सर्व माहिती आहे, या स्वीकारायचं आणि आपला फॉर्म आहे जतन करा. समजा माहिती जतन करा, तर हा ज्यावेळेस आपण जतन करू हा आपला फॉर्म सबमिट होणार आहे. म्हणजे आपण जे काही माहिती भरली या लाभासाठी आपण पात्र म्हणून ॲप्लिकेशनमधून फॉर्म सबमिट होणार आहे.